तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधींची हत्या करण्यात आली. या हत्येचा तपशील जेव्हा जाहीर करण्यात आला तेव्हा त्यात असं समजलं की यांची हत्या nathuram godse यांनी केली आणि हा एक ब्राह्मण आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात सर्व ब्राह्मणांविरुद्ध प्रचंड जाळपोळ आणि मारहाण करण्यात आली. याच्यामध्ये सापडले ते म्हणजे सावरकरांचे बंधू नारायणराव सावरकर. सुमारे पाचशे ते हजार लोकांचा जमाव मुंबईमध्ये सावरकर सदनाच्या बाहेर जमला. या जमावाने नारायणराव सावरकरांना सावरकर सदनातनं बाहेर खेचलं आणि अक्षरशः दगड आणि विटा मारून त्यांची हत्या करण्यात आली. यावेळेला इतके रक्ताच्या थारोळ्यामध्ये ते पडलेले होते. सुमारे वीस महिने कंटिन्युअसली ते हॉस्पिटलला राहिले आणि वीस महिन्यानंतर नारायणराव सावरकरांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रात ब्राह्मणांविरुद्ध पहिलं मॉब लिंचिंग हे तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झालं. गांधीजी हे अहिंसा अहिंसा करत सगळीकडे फिरायचे, परंतु त्यांचे जे फॉलोअर्स होते त्यांनी हिंसेचा मार्ग स्वीकारून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिलं मॉब लिंचिंग या ब्राह्मण लोकांचं केलं तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी. त्यामुळे सावरकर कुटुंबियांनी नेमकं काय भोगलंय हे वाचायचं असेल आणि ते समजून घ्यायचं असेल तर हा सगळा घटनाक्रम पाहायला लागतो.